शेतकऱ्यांच्या मागण्यासाठी राहुल बोंद्रे यांचे चिखली येथे संघर्ष मोर्चाचे आयोजन. संघर्ष मोर्चात हजारो शेतकऱ्यांचा आक्रोश. सरकारचे शेतकरी विरोधी धोरण हेच शेतकऱ्यांचे मरण. शेतकऱ्यांसाठी वेळप्रसंगी रस्त्यावर रक्त सांडू, राहुल बोंद्रे यांचे प्रतिपादन. शेतकऱ्यांच्या विविध समस्यांवर लक्ष वेधण्यासाठी जिल्ह्याचे नेतृत्व असलेले राहुल बोंद्रे यांनी चिखली येथे संघर्ष मोर्चाचे आयोजन केले होते. या मोर्चाचा मुख्य उद्देश म्हणजे शेतकऱ्यांना न्याय मिळवून देणे, त्यांच्या पिकांना योग्य भाव मिळावा आणि शेतकरी आत्महत्या थांबाव्या असे होते. या शेतकरी मोर्चात काँग्रेसचे नेते ॲडव्होकेट गणेशराव पाटील, शामभाऊ माडकर, विजय अंभोरे, आमदार धीरज लिंगाडे, माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ, राणा दिलीपकुमार सानंदा, शिवसेना उबाठाचे नेते प्राचार्य नरेंद्र खेडेकर, जालिंदर बुधवत, लक्ष्मणराव घुमरे, नंदुभाऊ बोरे, ज्योतिताई खेडेकर, राष्ट्रवादीचे नरेश शेळके, दिलीपराव जाधव, संजय गाडेकर, भाई प्रदीप अंभोरे यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित होते. या मोर्चादरम्यान केंद्र व सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणाविरोधात देशाच्या राष्ट्रपती यांना तहसीलदार चिखली यांच्यामार्फत निवेदन देण्यात आले. काही वर्षांपासून शेतकरी आत्महत्या महाराष्ट्रातील एक मोठे सामाजिक आणि आर्थिक संकट बनले आहे. पिकांना योग्य भाव न मिळाल्यामुळे कर्जाच्या ओझ्याखाली दबलेल्या शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती गंभीर झाली आहे. या परिस्थितीवर भाष्य करताना सांगितले की, आमचे शेतकरी हे देशाचे अन्नदाता, खरे नायक आहेत. त्यांना आत्महत्या करण्यास भाग पाडणे हे आपल्या सरकारचे नाकर्तेपणा आहे. सन 2014च्या यवतमाळ येथील शेतकरी मेळाव्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी खर्चाच्या दुप्पट भाव देऊ असे जाहीर केले होते. मात्र आता दुप्पट तर नाहीच, हमीभावापेक्षाही कमी भाव मिळत असल्याची खंत व्यक्त करून जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष तथा माजी आमदार राहुल बोंद्रे यांनी 4000 शेतकऱ्यांच्या सह्याचे निवेदन तहसीलदार यांच्यामार्फत राष्ट्रपती यांना दिले. शेतकऱ्यांच्या समस्यांसाठी लढा देण्याची पूर्ण तयारी राहुल बोंद्रे यांनी केली आहे. ते म्हणाले, वेळ पडली तर शेतकऱ्यांसाठी आम्ही रक्त सांडण्यातही मागे पुढे पाहणार नाही. त्यांच्या या विधानामुळे शेतकऱ्यांमध्ये नवी आशा निर्माण झाली आहे.
आज चिखली आणि बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा प्रचंड मोठा महासंघर्ष मोर्चा या तहसीलवर येऊन धडकलाय. शेतकऱ्यांना पीक विमा नाही, कर्जमाफी नाही, या शेतकऱ्यांना हमी भाव नाही, या शेतकऱ्यांच्या अनंत अडचणी आहेत. आणि तुम्ही बघताय की या अडचणीमुळे इथला शेतकरी कर्जात अडकलेला आहे. आणि आज अनेक शेतकरी असे आहेत की आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही अशा पद्धतीची त्यांची भावना व्हायला लागलेली आहे. आणि त्यामुळं हे जे महाविकास आघाडीचं सरकारने कर्जमाफी दिली होती, पण आता मात्र महायुतीचं जे सरकार आहे ते मात्र दिलेल्या शब्दापासून फिरते. शेतकऱ्याला हमी भाव नाही आणि पीक विमा नाही, कर्जमाफी देखील नाही. आणि त्यामुळं या अंधया बहिऱ्या सरकार जे आहे या सरकारपर्यंत आपली भावना पोहोचली पाहिजे, म्हणून आज हा महासंघर्ष मोर्चा जो आहे हा येऊन धडकलाय.